नमस्कार, मी विदुला आणि तुम्ही पाहत आहात डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार केंद्राची खास माहिती मालिका, जिथे आपण कर्करोगासारख्या गुंतागुंतीच्या विषयावर अगदी सहज आपुलकीच्या भाषेत समजून घेणार आहोत. आजच्या भागात आपण एकदम महत्त्वाच्या आणि शरीराच्या आरोग्याच्या दृष्टीने अत्यावश्यक असलेल्या दोन महत्त्वाच्या अवयवांबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे पोट आणि यकृत. शरीरात पचनशक्ती निर्मिती आणि रक्तशुद्धीकरण यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी ज्यावर अवलंबून असतात, त्या अवयवांबद्दल जर कर्करोगाचा आघात झाला तर तो संपूर्ण आरोग्य बिघडवतो. म्हणूनच आज आपण समजून घेणार आहोत पोटाचा कॅन्सर आणि यकृताचा कॅन्सर म्हणजे काय, लक्षणे कोणती, कारणं काय असतात आणि त्यावर योग्य उपचार कोणते. सुरुवात करूया पोटाच्या कॅन्सरपासून. पोट म्हणजे आपल्या पचन संस्थेचा मुख्य भाग, जिथे अन्नावर प्रक्रिया होते. परंतु जर या पोटाच्या आतील आवरणात अनियमित पेशी वाढू लागल्या तर त्याचं रूपांतर कर्करोगात होतं, ज्याला गॅस्ट्रिक कॅन्सर असेही म्हणतात. सुरुवातीला या आजाराची लक्षणं अगदी सामान्य वाटू शकतात, जसं की पोटात वारंवार दुखणं, जळजळ होणं, मळमळ होणं किंवा थोडं खाल्लं तरी लगेच पोट भरल्यासारखं वाटणं. पण या लक्षणांकडे दुर्लक्ष केल्याने पुढे या कॅन्सरचं रूप गंभीर होतं. भूक मंदावते, वजन झपाट्याने घटतं, उलट्या होतात आणि कधीकधी पोटात गाठ सुद्धा जाणवू शकते. यामागची कारणं बघितली तर काही ठिकाणी एच पायलरी नावाचा जीवाणू मुख्य दोषी ठरतो. शिवाय सतत धूम्रपान, मद्यपान, फास्ट फूड किंवा मीठ जास्त आहार घेणं, त्याचबरोबर अनुवंशिकता आणि पचन संस्थेतील दीर्घ आजार यामुळे देखील पोटाचा कॅन्सर होण्याचा धोका वाढतो. पोटाच्या कॅन्सरवर उपचार म्हणून शस्त्रक्रिया, केमोथेरपी, रेडिएशन किंवा काही निवडक रुग्णांमध्ये इम्युनोथेरपीचा वापर केला जातो. पण उपचारांची यशस्वीतता ही कॅन्सर कोणत्या टप्प्यावर सापडतो यावर अवलंबून असते. म्हणूनच पोटदुखी, मळमळ, वजन घटणे यासारखी लक्षणे काही आठवड्यातून अधिक राहिली तर तपासणी करून घेणं गरजेचंच असतं. आता बोलूया यकृताच्या कॅन्सरबद्दल. आपल्या शरीरातील सर्वात मोठा अंतर्गत अवयव म्हणजे यकृत. पचन, ऊर्जा निर्मिती, विषारी घटक शरीराबाहेर टाकणे आणि रक्त साठवणं या सगळ्या क्रिया यकृत करतं. पण यात यकृतात जर पेशी अनियंत्रित वाढू लागल्या तर त्याला यकृताचा कॅन्सर म्हणजेच हिपाटोसेल्युलर कार्सिनोमा एच सी सी असं म्हणतात. यकृताचा कॅन्सर सुरू होण्याची काही ठळक कारणं म्हणजे हिपॅटायटिस बी आणि सीचा विषाणूंमुळे होणाऱ्या लिव्हरमध्ये संसर्ग, सतत आणि जास्त प्रमाणात केलेले धूम्रपान, लठ्ठपणा, मधुमेह किंवा काही विशिष्ट अन्नपदार्थातून येणारे बुरशीजन्य विषारी घटक. अफ्लाटॉक्सिन. यामध्ये होतं काय की सुरुवातीच्या टप्प्यात काही वेळा लक्षणं नसतातच, पण जसं जसं आजार वाढतो तसं तसं उजव्या बाजूच्या पोटात दुखणं, त्वचा आणि डोळे पिवळसर होणं, थकवा, भूक मंदावणं, पोट फुगणं यासारखी लक्षणे दिसू लागतात. यकृताच्या कॅन्सरवर उपचारांमध्ये शस्त्रक्रिया, liver transplant, radio frequency therapy, chemotherapy आणि टार्गेटेड थेरपी यांचा समावेश असतो. परंतु या सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे वेळ वाचवणं, कारण यकृताचा कॅन्सर सायलेंट किलर असल्यामुळे लक्षणं दिसायला लागेपर्यंत तो बराच वाढलेला असतो. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, पचन बिघडणं, भूक न लागणं, अशक्तपणा आणि सतत थकवा जाणवणं हे फक्त तणावामुळेच होतं असं नाही. ही लक्षणं तुमचं शरीर कधीकधी तुमच्यापासून संवाद साधायला इशारा असतो आणि अशा वेळी तपासणी करणं म्हणजे स्वतःच्या आयुष्याकडे जबाबदारीने पाहणं. आपल्या देशात विशेषतः ग्रामीण भागात अजूनही यकृत आणि पोटाच्या कॅन्सरविषयी जागरूकता फार कमी आहे. अनेकांना वाटतं की हे फक्त वृद्धांनाच होतं किंवा आपल्या घरात तर कुणालाच नाही, मग आपल्याला नाही होणार. पण कॅन्सर कोणालाही कधीही होऊ शकतो. म्हणूनच लक्षणांची जाणीव ठेवणं, वेळोवेळी तपासण्या करणं आणि निरोगी जीवनशैली अंगीकारणं हे आपल्याच हातात आहे. म्हणूनच ही माहिती तुमच्यापुरती मर्यादित ठेवू नका. आपल्या प्रिय व्यक्तींना, कुटुंबियांना, मित्रमैत्रिणींना, शेजाऱ्यांना याची माहिती द्या. हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण ही माहिती कुणाचं तरी आयुष्य वाचवू शकते. मी पुन्हा एकदा नवीन आणि विश्वासार्ह माहितीसह तुम्हाला भेटायला येणारच आहे. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या पोटाची आणि यकृताची योग्य काळजी घ्या. धन्यवाद.